शिवथर येथील पूजा जाधवचा खुनी अखेर जेरबंद. सातारा तालुका पोलिसांनी अवघ्या बारा तासातच केला खुनाचा उलगडा. शिवथर येथील खून प्रकरणाचा उलगडा सातारा तालुका पोलिसांनी अवघ्या बारा तासात केला आहे. या विवाहितेचा खून गावातीलच अक्षय रामचंद्र साबळे वय वर्ष अठ्ठावीस याने केल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी त्याला रात्री पुणे येथील स्वारगेट मध्यवर्ती बस स्थानक परिसरातून ताब्यात घेतले. चौकशीमध्ये त्याने आपण हा खून केल्याची कबुली दिली आहे. सातारा तालुका पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरून संशयिताला ताब्यात घेतले. अनैतिक संबंधामधूनच हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. शिवथर, तालुका सातारा येथे सोमवार दिनांक सात रोजी दुपारच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने एका महिलेचा दिवसाढवळ्या गळा चिरून खून केला होता. याबाबत सातारा तालुका पोलीस स्टेशनला ही बातमी समजल्यानंतर तातडीने अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपअधीक्षक राजीव नवले, सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे, पोलीस उपनिरीक्षक नेवसे यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर खून केलेल्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन अवघ्या बारा तासाच्या आत खून करणारी व्यक्ती ताब्यात घेतली. त्यामुळे सातारा तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांचे शिवथर परिसरामध्ये आभार व्यक्त केले जात आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मृतक पूजा जाधव हिचे घर शिवथर गावापासून मालगाव रस्त्याला एक किलोमीटर अंतरावर होते. सासू सासरे शेतामध्ये कामासाठी गेले असता व पती प्रथमेश हा लहान मुलगा शाळेमध्ये सोडून कामाला निघून गेला होता. याचाच फायदा घेऊन दुपारच्या वेळी घरामध्ये कोणी नसताना अक्षय रामचंद्र साबळे वय अठ्ठावीस, राहणार शिवथर, तालुका सातारा याने घरामध्ये घुसून पूजा जाधव हिचा पहिल्यांदा कटरच्या सहाय्याने गळा चिरून खून केला व तो तेथून पसार झाला होता. परंतु सातारा तालुका पोलीस स्टेशनने दोन टीम डीबी पथक तयार करून मोबाईलच्या लोकेशनवरून संशयितास पुणे येथील स्वारगेट एस टी स्टँडवरून रात्रीच्या अकरा ते साडे अकराच्या दरम्यान ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर सातारा तालुका पोलीस स्टेशनला त्याला आणण्यात आले. खुनाबाबत त्याला माहिती विचारली असता त्याने खून केल्याची कबुली दिली. अक्षय साबळे संबंधित विवाहितेच्या मागे पळून जाण्यासाठी सातत्याने दबाव टाकत होता. तिने नकार दिल्याने त्याने तिचा गळा चिरून खून केल्याचे पोलीस चौकशीत सांगितले. सातारा अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपअधीक्षक राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश तांबे, पोलीस उपनिरीक्षक नेवसे, पोलीस उपनिरीक्षक Morde, P S I Gurav, Havaldar Maloji Chavan, A S Mane, R G Gore, Kumthekar यांनी खुनाचा तपास करून जलद गतीने यंत्रणा राबवून खुनी ताब्यात घेतला.